तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
रणजीतभैय्या शिंदे यांनी घेतली अंतरवाली सराटी येथे जात मनोजदादा जरांगे यांची भेट. माढा विधानसभा व सध्या राजकीय पद्धतीवर मोठी चर्चा झाल्याचा अंदाज. माढा विधानसभा मतदारसंघासाठी मिळू शकतो मनोजदादा जरांगे यांचा पाठिंबा. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र व सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजीतभैय्या शिंदे यांनी अंतरवाली सराटी येथे जात मनोजदादा जरांगे यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये मनोजदादा जरांगे यांच्याबरोबर रणजीत भैया शिंदे यांची सखोल चर्चा झाली असल्याचे खात्रीलायक वृत्त असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर व म्हाडा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली असल्याचे समजत आहे. त्यांनी अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यामुळे व सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाल्यामुळे माढा मतदारसंघात रणजीत भैया शिंदे यांच्याबाबत पॉझिटिव्ह एकंदरीत वातावरण तयार झाले आहे.